मी रामचंद्र भीमराव पाटील, पोलीस पाटील, आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आरेवाडी देवस्थान ट्रस्ट आरेवाडी यांच्यामार्फत सध्या जे बिरोबा यात्रा भरलेली आहे, बिरोबा जे देवस्थान आहे हे प्राचीन प्राचीन काळापासून इथं उगमस्थान झालेलं आहे. तसा इतिहास जर बिरोबा देवाचा बघितला तर इसवी सन पूर्वपासून बिरोबा इथं मंदिर इथं ओपन झालेलं आहे. मूळ बिरोबाचं जे उगमस्थान आहे ते बिरोबाच्या डोंगरावर आहे. तिथून हा बिरोबा ब लेकीच्या भाकला पाहून, नवसाला पाहून हा आरेवाडी या ठिकाणी तीन पावलात आलेला आहे. जिथं आता बिरोबाचं स्थान आहे बसण्याचं ठिकाण, तिथं एक मोठं वारुळ आहे आणि त्या वारुळावर हा बिरोबाचं बस बसलेलं ठिकाण आहे. या ठिकाणी तीन मूर्ती आहेत. एक ब ब्रह्मा, विष्णू, महेश म्हटलं जातं. सध्या आम्ही त्यांना बिरोबा, गोपान आणि विठ्ठल असं म्हणतो. आणि हे जे असं आहे हे धनगर समाजाचं आराध्य दैवत आहे. पूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, तामिळनाडू असेल, संपूर्ण राज्यातील सर्व समाजाचे भाविक येतात. मूळ हा असताना देव हा धनगर समाजाचं दैवत म्हणून मानलं जात होतं. अलीकडल्या काळामध्ये अठरा पगड बहुजन समाज हा आरेवाडी बिरोबासाठी येतो. आरेवाडी बिरोबा देवस्थानसाठी इथं तीनशे अठरा एकर जमीन असून ही पूर्ण बिरोबाचं बन ह्या निमित्तानं वापरले जाते. या ठिकाणी सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन गुण्यागोविंदानं यात्रा पार पाडत असतात. फार पूर्वीच्या काळी त्यावेळी कुठली वाहनाची सोय नव्हती, बैलगाड्यांची सोय नव्हती. त्यामुळं त्या ठिकाणी बाबा इथं जमायचं धनगर समाजाचं एक जमायचं ठिकाण म्हटलं तर आरेवाडी बिरोबा. कारण वर्षभर हा धनगर समाज मेंढरासाठी भटकंती करून वर्षभर हा फिरत असणार. मग जमायचं ठिकाण म्हटलं तर हे आरेवाडीचं बिरोबाचं मंदिर. का तर इथं एवढं मोठं विस्तृत मंदिर आहे आणि इथं तीनशे अठरा एकर जमीन असल्यामुळं महाराष्ट्रातला धनगर समाज असेल, कर्नाटक असेल, आंध्र असेल, सर्वांनी इथं एकत्र यायचं. आपल्या मुलींची लग्न असतील, मुलाचं लग्न असेल, पै पाहुण्यांची काय वार्ता असेल, ती एकत्र एका ठिकाणी यायचं ठिकाण म्हणजे हे बिरोबाचं मंदिर होतं. म्हणून ह्या ठिकाणी एकत्र आम्ही येत होतो आणि आमचे सर्व पूर्वज एका ठिकाणी येऊन कुणाचं काय चाललंय, मुलाबाळांचं काय चाललंय, पवन ह्या मेंढरांचं काय आहे, कुणाची खाली खुशाली काय आहे, हा संपूर्ण आमचा इथं देवाणघेवाण विचाराची वैचारिक देवाणघेवाण या आरेवाडीच्या ठिकाणी होत होती. आणि कालांतरानं ह्या ठिकाणी याला यात्रेचं स्वरूप आलं आहे. आता इथं बिरोबा बघितलं तर हा लिंगायत आहे, पण आमचा धनगर समाज हा पशुपालक आहे. पशुपालक असल्यामुळं आपल्याच खांडातलं एक चांगलं नर मा म्हणून नर असेल तो बकरा म्हणून घ्यायचं, तो एक वनभोजन या निमित्तानं, तो फक्त देवाचं निमित्त आहे. तसा बिरोबा हा शाकाहारी नाही, मा शाकाहारी आहे, हा मांसाहारी नाही. बिरोबाला मटण चालत नाही. फक्त आमच्या समाजाचं थांबण्याचं एक वनभोजन म्हणून आम्ही एकत्र जमत होतो. पण कालांतरानं जशी लोकसंख्या वाढेल, जसा इतर अठरा पगड समाज आमच्याबरोबर आल्यामुळं आत्ता ह्याला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तरीसुद्धा इथं कमीत कमी ह्या यात्रेसाठी पाच ते सहा लाख भाविक असतात. आणि मूळ बघितलं इथं तर इथं सुरुवात करत असताना आमचं पूर्वी प्राचीन मंदिर होतं, त्या मंदिराची सुरुवात आमचे धनगर समाजाचं आराध्य दैवत म्हणून मानलं गेलेलं शे शिवाजीराव शेंडगे बापू यांनी सुरुवात केली. सुरुवात करून त्यांनी सर्व समाजाला हात पसरून सर्वाकडून सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्हाला कैलासवासी नानासाहेब सगरे यांनी कारखान्यातून आणि विजयराव सगरे यांनी एकतीस लाख रुपयाचा निधी दिला. तदनंतर आम्हाला आमचं एक सर्व समाजाचं दैवत असणारे आर आर आबा यांनी याच्यामध्ये पूर्ण लक्ष घालून पर्यटन स्थळाचा दर्जा मिळवून देऊन इथं काय सुविधा लागतील काय नाही ही पूर्ण त्यांनी लक्षात घेऊन पूर्ण सहकार्य आम्हाला आबाच्या काळात भरपूर सहकार्य झालं. तिथून पुढं आता हे तीन व्यक्ती गेल्यामुळं मधल्या काळात आमच्या बांधकामाला बराच विस्कळीतपणा आला, कारण आम्हाला गॉडफादर वर जरा कमी मिळाले, त्याच्यामुळे तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करून त्याच्यानंतर राम शिंदेसाहेब यांनी आम्हाला त्यांच्या एकदा निधीतून पर्यटन विकासमधून एक पाच कोटी रुपये दिलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला आता प परवा परवाच गोपीशेठ पडळकर आमदार यांनी आठ दीड कोटी मंजूर केलेत. संजय काका पाटील यांनी खासदार यांनी दोन कोटी मंजूर केलेत. आणि हे जे मंदिराचं जे बांधकाम आहे फक्त हे भक्तांच्या देणगीतून आहे, याच्यामध्ये शासनाचा कुठलाही निधी नाही. जी बाहेरची कामं आहेत विकास कामं याच्यासाठी शासनाचा निधीची लई मोठी आम्हाला गरज आहे. कारण कसं आहे, आता हा निधी हा कोटी जवळजवळ प्रस्ताव एकशे ऐंशी कोटीपर्यंत गेलेला आहे वाढीव दरामुळं, आणि आम्हाला शासनाची तुटपुंजी मदत मिळते. शासनानं सुद्धा ह्यात लक्ष घालून हे काय आता नुसतं धनगर समाजाचंच दैवत राहिलेलं नाही, अठरा पगड समाज येतोय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मुसलमान लोक इथे येतात. खुदबो म्हणून इथला ज बाजूचा मुसलमान आहे तो ववी म्हणतो, आणि आता अकलूज भागातनं किंवा महाराष्ट्रातनं येणारा मुसलमान कधीही तो गळ्याला भंडारा लेत नाही, तो आपला कपाळ भरून क भंडारा बिरोबाचं नाव घेऊन आपण त्याला भंडारा म्हणतो, ती उदी म्हणतेत, आपण यात्रा म्हणतो त्याला ते कंदुरी, एवढा शब्दात फरक आहे. पण येणारा मुसलमान समाज पूर्ण कपाळाला भंडारा इथं लेतो. त्याचप्रमाणे शीख समाजाची लोकं आहेत, त्यांच्या अंगात काय बिरोबा येतो, काय मायाक्का देवीचं वार आहे, ही सुद्धा समाज इथं येतोय. मग इतर ब्राह्मण समाज आहे, वाणी समाज आहे, मराठा समाज आहे, जैन समाज आहे, प्रत्येक समाज या देवाला येतोय. आणि अठरा पगड जात इथं गोळा होते. आणि एक आता इथं आमची एक शासनाला एक मागणी आहे की आम्हाला एक पर्यटन स्थळाची अ वर्गात मंजुरी मिळावी, म्हणजे आम्हाला किमान इथल्या सुखसुविधा ज्या आहेत, इथं आता आम्हाला पाण्याची अडचण आहे. एक तर आमचा दुष्काळी कवठेमहांकाळ तालुका दुष्काळी भाग, त्याच्यामुळं इथं आम्हाला बघायला गेलं तर पाण्याची टंचाई आहे. एवढ्या लोकं आज पाच सहा लाख भाग भाविक येतात, त्या भाविकांना इथं राहण्यासाठी चांगल्यापैकी एक निवास इथं झालं पाहिजे. आबांच्या काळात आम्हाला एक चांगलं भक्त निवास मिळालं आहे, तिथं सगळ्या सुविधा करून दिली. त्याच पद्धतीच्या चारी बाजूला भक्त निवास जसे होतील त्या पद्धतीची इथं सुविधा पाहिजे, कायमस्वरूपी पाण्याची सोय पाहिजे. त्याचप्रमाणे आमच्या ट्रस्टीच्या आणि आमच्या सर्व पुजारीच्या मंडळीच्या ला एक डोक्यात कल्पना आहे की इथं एक आम्हाला जेवण चालू करायचं आहे. इथं की इथं येणारा माणूस रात्री येऊ दिवसा येऊ त्यानं पोट भरून जेवण गे करून गेला पाहिजे. त्यासाठी आम्हाला इथं जेवणासाठी सुद्धा आम्हाला इथं एक सोय करायची आहे आणि जास्तीत जास्त इथं भाविकांना कशा सुविधा मिळतील, काय मिळतील ह्याच्यासाठी आमचा ट्रस्टचा आणि पुजारी मंडळीचा प्रयत्न चालू आहे. आणि पूर्ण देवाच्या नावा इथं तीनशे अठरा एकर जमीन आहे, पण ही जमीन आम्हाला पूर्णपणे ह्या वापरासाठी देवा इथं कुठल्याही पुजाऱ्याची वस्ती नाही, कुठलीही शेती नाही, फक्त भक्त लोकांच्या वापरासाठी या तीनशे अठरा एकरचा वापर होतोय. ह्या पद्धतीनं ही आमची जी परंपरा चालत आलेली आहे पिढ्यानपिढ्याची, ही परंपरा इथून पुढंसुद्धा अशी टिकली पाहिजे. ह्या पद्धतीनं सर्व आमचा पुजारी मंडळ असेल, आमचं ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत असेल, सर्वांनी आम्ही हातात हात घालून सगळ्यांच्या विचारानं एकीनं इथली सर्व कामं करत असतोय. आणि इथून पुढंसुद्धा ह्या पद्धतीनं आम्ही हे सर्व भक्तांच्या सुविधा उपलब्ध करू हे एवढं वचन देतो आम्ही. आणि दुसरं काय आणि काय बोलायचं?
बिरुदेवाचं आध्यात्मिक धार्मिक अंगानं महत्व.
हां, तसं बघितलं तर बिरोबाचं धार्मिक महात्म्य बघितलं तर बिरोबाचं हे जे बालपण गेलं आहे हे या चिंचणी ह्या ठिकाणी गेलं आहे. कारण लहानपणी ज्यावेळी हा ब सुरवंतीच्या पोटी बिरोबा देवाचा जन्म झाला त्यावेळी सुरवंत हे एक एका राजाची कन्या होती आणि सुरवंताने एक वर मागितला होता ब सूर्यदेवाला आणि इंद्रदेवाला की मला बिन पुरुषाचा बाळ झाला पाहिजे. त्यावेळी देवालाही काळजी वाटली की बिगर पुरुषाचा बाळ देणार कसं. त्यावेळी ह्या देवाने त्यांना एक वर दिला होता आणि त्या वरातनं बिरोबा देवाचा जन्म झाला आहे. मग जन्म झाल्यानंतर कनकराजाला काळजी पडली की आपल्या कन्येचा विवाह झाला नाही, हिला तर पोटी फळ झाले, करायचं काय म्हणताना त्यांनी बिरोबाचा पाळणा हिनी सांगून हा वनात बांधायला लावला नेऊन की बाबा हे आपल्याला नको. पण बिरोबा हा जन्मत असताना शंकराचा अवतार होता, सर्व देवाचं त्यांना अभय होतं, त्याच्यामुळं हे वनात ज्यावेळी पाळणा बांधला त्यावेळी हे बाळ लहान असल्यामुळं ते रडायला लागलं. त्यावेळी ह्या जंगलामध्ये ह्या सात बहिणी फिरत होत्या, यक्कवा, माकवा, अंबाबाई, रेणुका मात्या, मा यल्लमा देवी, मायाका देवी. मग ह्या बहिणीने बघितलं तर त्या ठिकाणी ज्यावेळी हा वनात पाळणा झाडाला बांधला होता त्या वटक्या झाडाला बांधलेला असताना त्याला पालवी फुटली होती, का तर बिरोबाच्या अंगी असणारं दैवत्व आणि त्याच्यावर एक पाच फड्याचा नाग हा भुजंग त्याच्यावर सावली धरली होती की बाबांनो ह्या बाळाला काय होणे. मग ह्या बहिणी ज्यावेळी फिरत असताना त्यांच्या कानावर सावट गेला, सावट गेल्यानंतर जाऊन बघते ते तर वनात बाळ बारकं दिसतंय, पाळणा बांधलाय. मग ह्या बहिणीने ठरवलं की आता याचा सांभाळ करायचा कोणी. मग या बहिणी बहिणींचा वाद लागला की कुणी सांभाळायचं. मग मायाका देवीने एक त्यांना तिढा टाकला की ज्याला पाना फुटल जीव त्याला दूध पाजल त्यानं त्याचा सांभाळ करायचा. सगळ्या बहिणीने या देवीने प्रयत्न केला पण कोणाला जमलं नाही. मग मायाका देवीनं स्वतःच्या सत्वानं पाना फोडला आणि काशीलिंगाचा त्यांना दो तिथं त्या ठिकाणी दूध पाजलं आणि म्हणून या देवाचं बालपण हे पूर्ण चिंचणी नगरीमध्ये गेलं आहे. म्हणून आजसुद्धा आरेवाडीतून मायाका देवीला बहिणीला मानाचं माहेर गेल्याशिवाय तिथल्या यात्रेला सुरुवात होत नाही. ही अगदी परंपरा आहे. म्हणून सगळ्या बहिणीपेक्षा मायाक्का देवीनं सांभाळ केल्यामुळं प्रत्येक ठिकाणी आज मायाक्का देवीचा भाव म्हणून भनी भावंडाचं नातं यांचं तयार झालं. ह्या पद्धतीने देवाचं होत होत असंच पुढं काळ जात असताना ज्यावेळी ब ब बिरोबा देवाचं बालपण हे मोठं मोठं होत गेलं, सवंड्यांसंग खेळत गेलं, त्यावेळी मायाक्का देवीला काळजी पडली की आता ह्याचं लग्न केलं पाहिजे. लग्न केलं पाहिजे म्हटल्यानंतर आता ही वर संशोधन बघितलं पाहिजे, हिला मुलगी बघितलं पाहिजे. म्हणून मायाक्का देवी असं फिरत असताना त्यांना कामादेवीचं असं एका का राजाची लेख असताना त्यांच्या कानावर गेलं की ते करत असताना त्याचंसुद्धा सर्वस्व देवाचं जे बालपणाबरोबर काम कामादेवीचं लग्न करणे हे सगळं विधी हे पूर्ण देवानं केले. आणि हे झाल्यानंतर फिरत फिरत बिरोबा देव असे हे डोंगरावर आले. डोंगरावर आल्यानंतर त्यांच्या मनाला जागा त्यांनी फिरून असं बघितलं चौकट, तर इथं आरेवाडीचं बन इथं एक मोठं वारुळ होतं पूर्वीच्या काळी, इथनं नदी वाहत होती आणि ह्याला बन म्हटलं जात होतं, तर घनदाट जंगल होतं. ज्यावेळी आम्हाला कळत होतं त्यावेळीसुद्धा जंगल होतं, या निसर्गानं परत ते कमी झालं. नंतर देवाला ही जागा पसंत पडल्यानंतर पहिलं पाऊल त्यांनी डोंगरावरनं खाली टाकलं, दुसरं पाऊल नागझरीला टाकलं आणि तिसऱ्या पावला जिथं वारुळावर येऊन इथं त्यांनी ते ओपन झालेलं आहे. आणि इथं तिन्ही मूर्ती वारुळावर ओपन होऊन देवानं ही जागा प्रस प पसंत केली. आज इथं मान बघितलं तसं बघितलं तर सूर्याबा शिदामुळं आमच्या आरेवाडीमध्ये आरेवाडीच्या कोळेकरांना फक्त कुठेही महाराष्ट्रात नव्ह जगात जरी गेलं तर धनगर समाजाला जर देवाची पूजा असेल तर फक्त बिरोबा देवाची आहे, नाही कुठेही लिंगायत देवाची पूजा आमच्या धनगर समाजाकडनं आहे. त्याची एक आख्यायिका आहे की जो देवाचा सेवक होता सूर्याबा नरुटे आहे, त्यांनी देवाची पूजा केली होती आणि त्यांनी देवाची पूजा करत असताना त्यांनी तिथं त्या ठिकाणी बाबा इथं येऊन इथं दोघं पूजा करत असताना त्याच्यातून पुढं रामा कोळकरानं ही पूजा आपल्या हातात घेतली. एक आमचा थोरला भाऊ धोळदेवमध्ये आहे, आम्ही इथं आरेवाडला करतोय. आमचं कुलदैवत धोळोबा इथं धोळोबा देव तालुका मान जिल्हा सातारा इथं आहे. आणि इथं बिरोबाचे आमच्या रामा कोळकरानं पहिली पूजा केली, म्हणून आज आम्हाला आरेवाडीमध्ये कोळेकराची पूजा मिळते, मान आहे. देवाची पूजा करत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं शंकराची पूजा कडक आहे त्या पद्धतीनं पूजा केली जाते. पहाटे तीनला पुजाऱ्याला उठावं लागतं, पायात काही न घालता अंगावर न वस्त्र घेता फक्त आपल्या आंतरवस्त्रावर एक देवाचा कांबळा घेऊन इथून दोन किलोमीटर नागझरी म्हणून आहे, त्या नागझरीतलं पाणीच देवाच्या स्नानाला चालतं, इतर कुठलंही पाणी चालत नाही. तिथं पुजाऱ्यानं जाणे, झाडपिढी संघ घेऊन जाणे, तिथं गार पाण्यानं आंघोळ करणे आणि ते पाणी इथं आणून देवाला एकदा डोकीला घडा लावला नागझरीतून की डोंगरात इथं देवळात येऊपर्यंत त्या घड्याला खाली न उतरता न वाटत बोलता तो घडा इथं आणून देवाच्या नावाचं चांगभलं करून उतरला जातोय. त्या पद्धतीनं त्या सर्व आणलेल्या पाण्याचं मायाका देवीला, कामादेवी, सूर्याबा यांना स्नान घातलं जातंय आणि फटफटीत झाल्यानंतर चिमणी चिवचिव करायच्या आत ही देवाला स्नान द्यावं लागतंय, त्याच्यापेक्षा वेळ जास्त देऊन चालत नाही, कारण हे त्या त्या टायमाचे ठरलेले विधी आहेत. आणि त्याच्यानंतर सकाळपारी फटफटीत झालं की देवाची कोळकर हा दुपारती घेऊन पूर्ण देवाला वेढा घालून दररोज सकाळ संध्याकाळ ही आरती केली जाते. ह्या पद्धतीने बिरोबा देवाची आख्यायिका आहे. त्याप्रमाणे मायाका देवीची आहे, कामादेवीची आहे आणि ह्याची पूजा आम्हाला फक्त कोळेकरांनाच मिळालेली आहे. महाराष्ट्रात किंवा बा भारतामध्ये कुठल्याही धनगर समाजाला लिंगायत देवाची पूजा नाही. तसं बघितलं तर हे ब्रह्मा विष्णू महेशाचा अवतार आहे. देवाला मांसाहार चालत नाही. देवाचा जो शिद आहे त्याचा जो सूर्याबा शेव म्हणून एक शिद होता की देवासंग कायम राहणारा, पूजा करणारा, त्यानं मागून घेतलेला मान आहे की बिरोबा हा लिंग आहे. बिरोबा ज्यावेळी सूर्याबा देवावर प्रसन्न झाले त्यावेळी सूर्याबाला म्हटले तुला काय पाहिजे आता माग. देवानं सांगितलं आता ब मागितल्यानंतर सूर्याबा शिद म्हटला तू मला देऊन काय देणार आहे, मी धनाचा धनगर पहिलाच आहे म्हटला, माझ्याकडे लागेल ते तू काय देणार आहे मला, बंगला का गाडी का पैसा मला काय करायचा आहे. तर सांगितलं तू मागेल ती देतो. म्हटल्यानंतर त्यानं प परत प्रश्न केला सूर्याबा शिदानं, बघा तुम्ही दिलेला शब्द जर मागं घेणार नसाला तर मी तुम्हाला मा मागणं मागणार. देवाने सांगितलं मी शब्द दिला. दिला म्हटल्यानंतर सूर्याबा शिदानं सांगितलं की मला खारा नैवेद्य पाहिजे. अरे येड्या म्हटलं मी लिंगायत म्हटला, मग लिंगायत माणूस, मी शाकाहारी माणूस नाही म्हटला, तुम्ही मला वचन दिलंय, माझ्या वचनाला तुम्ही शब्द दिला पाहिजे, नसेल माघार घ्या. मग काय करायला पाहिजे तर बिरोबाच्या नावानं येऊ देत, कुठं चाललोय तर आरवाडीच्या बिरोबाला बोकड घेऊन चाललोय, पण बोलत असताना तुमच्यानंतर पंक्तीला नाव माझं आलं पाहिजे, खारा नैवेद्य हा मला आला पाहिजे आणि तुमच्या उजव्या हाताला मला मान मिळाला पाहिजे. त्या काळामध्ये हा मागून घेतलेला सूर्याबा शिदानं वर आहे. त्याच पद्धतीनं आमच्यातल्या रामा कोळकरांना सुद्धा ह्याच पद्धतीनं उजव्या हाताला देवाच्या मान आहे. देवाला आरती झाली की सूर्याबा शिदाला आणि रामा कोळेकराला एका वेळेला दाखवली जाते. ह्या पद्धतीने ही देवाची आख्यायिका आहे. आणि हे सगळं काय लिखित कुठं नाही, हे फक्त ववी रूपातनं गायलं जातं आहे. बिरोबा देवाचा जन्मस्थळ असेल, त्यांचं बालपण असेल, लग्नापर्यंतचा इतिहास असेल, मायाका देवीचा असेल, धुळोबा देवाचा असेल, हे ओवीतनं मौखिक पद्धतीनं गायलं जातं आहे.